या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. तर आता पीक विमा या जी तालुक्यांमध्ये जी काही शेतकऱ्यांची संख्या, त्याचप्रमाणे आता जे की शेतकऱ्यांना किती पीक विमा इथं मिळणार आहे, शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहेत. तर या तालुक्यांचा समावेश इथं पाहणार आहे. तर खालीसुद्धा तालुक्यात तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले यामध्ये जे आहे परभणी आहे, परभणीमध्ये जे की इथं शेतकऱ्यांची संख्या दाखवण्यात आलेली आहे चोवीस हजार छप्पन. त्यानंतर विमा प्रस्ताव संख्या जी की इथं तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे तर यामध्ये एकोणचाळीस हजार एकशे पंधरा. त्यानंतर विमा संरक्षित क्षेत्र जे की तुम्हाला इथं झाल्या झालेलं आहे तर त्यामध्ये चौतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर जे की तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे, जे की परभणी आहे. त्यानंतर जितूर, जितूरमध्ये जे आहे सव्वीस हजार दोनशे सत्तेचाळीस. त्यानंतर इथं जे की संख्या दाखवण्यात आलेली आहे अठ्ठेचाळीस हजार चारशे अठ्ठावीस. त्यानंतर जे की संरक्षण इथं झालेलं आहे तर त्यामध्ये सदतीस एकाहत्तर. त्यानंतर इथं शेलू, तर खालीसुद्धा तालुक्यांचे नावे आहे. तर शेलूमध्ये जे आहे तेरा हजार चारशे चौदा. त्यानंतर इथं जे काही आतापर्यंत आलेले आहेत तर त्यामध्ये तेवीस हजार सहाशे सतरा. तर त्यामधून जे काही इथं विमा मंजूर झालेले आहेत. त्यानंतर वाटपसुद्धा सुरू होईल. त्यानंतर इथं अठरा हजार एकशे एकोणपन्नास. त्यानंतर मानवतमध्ये जे आहे दहा हजार एकशे चार. तर इथं पंधरा हजार सातशे सत्तावीस. त्यानंतर इकडे जे आहे चौदा हजार नऊशे सात. त्यानंतर पारथीमध्ये जे आहे आठ हजार तीनशे पन्नास. त्यामधून जे आहे इथं तेरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. तर त्यामधून जे की इथं अकरा हजार चारशे चौऱ्याहत्तर. त्यानंतर सोनपेठमध्ये जे आहे तर सात हजार आठशे बावीस. त्यानंतर इथं तेरा हजार दोनशे एकवीस. तर त्यामधून दहा हजार चारशे सतरा जे की सोनपेठमध्ये आहे. गंगाखेडमध्ये जे आहे तर सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी. तर इथं चौतीस हजार आठशे पंच्याऐंशीमधून वीस हजार नऊशे एक्क्याऐंशीच. आता यामधून जे की शेतकरी वगळलेले आहेत तर त्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही. भरपूर शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने जे की इथं तक्रार नोंदवली आहे, त्यामुळे त्यांना भरपाईची रक्कम इथं मिळणार नाही, जे की पीक विम्याची आहे. त्यानंतर पालम, पालममध्ये जे आहे वीस हजार पाचशे त्र्याहत्तर. तर आता यामधून बेचाळीस हजार सातशे बत्तीसमधून यामध्ये पंचवीस हजार दोनशे एकोणतीसच शेतकऱ्यांना मिळणार आहे, जे की तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर पूर्णा एकोणीस हजार दोनशे बहात्तर. तर त्यामध्ये आहे तेवी तेहतीस हजार आठशे सोळा. तर त्यामधून जे तेवीस हजार पाचशे अठ्ठावीस तर या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर हिंगोली, तर यामध्ये एक हजार एकशे एकोणतीस. तर यामधून जे की संख्या आलेली आहेत एक हजार सातशे पंच्याहत्तर. तर त्यामधून सोळाशे तीस तर या कमी तालुक्यांमध्ये वगळलेली आहे. कळमनुरी, तर त्यामध्ये आठ हजार दोनशे त्र्याण्णव. तर यामध्ये बारा हजार एकशे चौवेचाळीस. तर इथं तुम्हाला अकरा हजार दोनशे पंच्याऐंशी जे की सॉरी चौऱ्याऐंशी इथं दाखवण्यात आलेलं आहे. वसमत यामध्ये जे आहे सात हजार तीनशे अडतीस. तर यामध्ये तेरा हजार एकशे अकरा.
त्यामधून नऊ हजार पाचशे एकवीस या शेतकऱ्यांना मिळणार आहे. औंढा नागनाथ सात हजार बासष्ट, तेरा हजार शंभर, त्यामधून नऊ हजार सातशे एक्क्याण्णवच मिळणार आहे. सेनगाव त्यामध्ये तीन हजार आठशे ते तीस, तर त्यामध्ये सात हजार साठ, त्यानंतर सात हजार पंच्याऐंशी, जे की तुम्हाला सिनगावान, औंढा नागनाथ, वसमत, कळमनुरी, हिंगोली, पूर्णा, पालम, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, मानवत, सेलू, जितूर, परभणी, तर अशा जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या तालुक्यामधून व तुमच्या जिल्ह्यात व तुमच्या तालुक्यात भरपाईची रक्कम मिळाली की नाही, आता तुम्ही घरबसल्या पीक विम्याची रक्कम तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे ते चेक करू शकता. तर अशा सब्जेक्टसाठी व तुम्हाला पीक विमा भरपाईची रक्कम जर मिळालेली नसेल तर ऑनलाईन तक्रार करून कशाप्रकारे भरपाईची रक्कम मिळवता येणार आहे, सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेला, तर लगेच पहा. Thank you.